Platform संख्या दो से प्रस्थान करने जा रही है। Train to Varanasi is going to leave from platform two.
आत्ता मी जो उभा आहे तो ओंकारेश्वर ब्रिजवर उभा आहे. माझ्या मागे जर थोडंफार दिसत असेल तर ते पुणे महानगरपालिका आणि हे समोर जे दिसत आहे ते अम, शा संभाजी उद्यान मेट्रो स्टेशन. तर आपण आता पुढे जाऊयात आणि पाहण्याचा प्रयत्न करूयात. हे इकडे आहे ते ओंकारेश्वर मंदिर. आता प्रश्न असा आहे की आपण इकडून जाऊयात की जंगली महाराज रोडवरनं जाऊयात जाऊयात तो विचार करतोय. पण आपण आता जंगली महाराज रोडवरनंच त्या पादचारी पुलावर जाण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग. खरं तर बऱ्याच दिवसानंतर मी सुद्धा हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतोय. जाऊयात आपण पुढे. ओंकारेश्वर मंदिरापाशी आल्यानंतर आपल्याला हा ब्रि हा पादचारी पूल असा दिसतोय. आपण आता त्या पादचारी पुलाच्या जवळ जाऊयात अजून. चला. छत्रपती संभाजी उद्यान पुला मेट्रो स्टेशनकडे जाण्याचा हा रस्ता आहे आणि हा पादचारी पूल इथूनच सुरुवात होते. काम तर बरंच झालेलं आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे अजून त्याचं उद्घाटन झालेलं नाही आहे. तर का इतका वेळ लागतो आहे खरं कल्पना नाही मला. मला असं साधारण वाटलं होतं की एक मेच्या वेळेला उद्घा एक मेच्या दरम्यान त्याचं उद्घाटन होऊ शकेल, पण अशी तर काही शक्यता नाही आहे अजून. पुढे आल्यानंतर आपल्याला दिसतंय construction work in progress, कार्य प्रगती पर है. सब छत्रपती संभाजी उद्यान हा मेट्रो स्टेशनकडे रस्ता जातोय आणि हा तो ब्रिज, पादचारी पूल.
वर तर काय आपल्याला जाता येणार नाही इथे आणि आपण आता बाहेरूनच पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ऑलमोस्ट बऱ्यापैकी काम तर झालेलं दिसतंय याचं. हे पहा, मी आता दुसऱ्या अँगलने पाहण्याचा प्रयत्न करतोय. हा जो दिसतोय तो आपल्याला समोर किंवा हा पादचारी मार्ग. आता आपण थोडं पुढे जाऊयात अजून. आपण आता ह्या पुलाच्या खालून चालतोय आणि हा वर जो दिसतोय तो आपला पादचारी पूल. मला ह्या पुलाबद्दल जास्त उत्सुकता एवढ्या करताय की मी ह्याचं कन्स्ट्रक्शन पाहिलेलं आहे. अतिशय हेवी कन्स्ट्रक्शन आहे. म्हणजे इतकं हेवी आहे की ह्याच्यावर वाहनं जा जरी जाणार नसेल तरी रणगाडासुद्धा <clears throat> जरी गेलं तरी काय होणार नाही, इथपर्यंत इतकं हेवी कन्स्ट्रक्शन आहे. पण हे केवळ इथे पादचाऱ्यांसाठीच वापरला जाणारा पूल आहे. मी आत्ता मागून आलो आहे असा, मी पुलाखालूनच जातो आहे. वर दिसतंय ते आपल्याला छत्र छत्रपती संभाजी उद्यान मेट्रो स्टेशन आणि याचं हे आणखी काम ॲडिशनल वाढतंय. आपण दोन्ही बाजूने पाहण्याचा प्रयत्न करूयात. आत्ता मी मधोमध उभा आहे. ही समोर चाललेली मेट्रो वनाजकडे, डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशन आणि हा आपला पादचारी पूल. ह्याचं कन्स्ट्रक्शन इतकं खरोखर इतकं हेवी आहे, इतकं हेवी आहे. इवन रणगाड्यांची सुद्धा वाहतूक होऊ शकेल इतकं हेवी आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य असं की हा जो आकार काय दिसतोय आपल्याला ना, तो आपली सरस्वतीची वीणा असते, त्या वीणेच्या आकाराचा हा हा पूल आहे. हा पहा, हा वीणेच्या आकार वीणेच्या आकाराचा पूल आहे. हे ॲडिशनल काय ते माहिती नाही मला. आणि समोर असं तिकडे छत्रपती उद्यान संभाजी उद्यान मेट्रो स्टेशनकडे जाईल आणि तसंच पुढे जंगली महाराज रोडकडे जाईल. म्हणजे आपण शनिवार पेठेतून आलो तर पायी छत्रपती उद्यान मा छत्रपती संभाजी उद्यान मेट्रो स्टेशनमध्ये जाऊ.
आणि असाच त्याच्याबरोबर सिमिलर एक आणखी नवीन ब्रिज होतो आहे. हा पहा, हा ब्रिज आपण पाहतो आहे आणि याचा सिमिलर मिरर कॉपी ब्रिज होतो आहे तो पलीकडे जर दिसत असेल आपल्याला ते डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशन तिथे तो पाहतो. पण आत्ता आपण तो मी तो ब्रिज त्याचं स्टेटस पाहणार नाही आहे. आत्ता केवळ आपण हा हाच ब्रिज म्हणजे छत्रपती संभाजी उद्यान ब्रिजच पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपल्याला मला पलीकडे जावं लागेल, कारण इथून तर आपल्याला वर जाता येणार नाही आहे. तर आता मी जंगली महाराज रोडकडनं वर जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तिथून पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. ही आपली मुठा न मुठा नदी जी खडकवासल्यावरून आलेली आहे आणि इकडे पुढे अशी बन गार्डनकडे गेली, अशी ब पुढे बन गार्डनकडे झाली जाते. या नदीपात्रात हा ब्रिज होतोय. पुण्याच्या सौंदर्यात नक्कीच या ब्रिजने फरक भर घातली जाईल एवढं कन्फर्म आहे. आता आपण जंगली महाराज रस्त्याने वर जाण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग आपण आता पलीकडे पुलाच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहे. मी आत्ता जो उभा आहे तो जंगली महाराज रोडवर उभा आहे. हा समोर दिसतो आहे तो जंगली महाराज रस्ता, हा डेक्कनकडे जाणारा आणि मागून बालगंधर्वकडनं येणारा. हा पहा, हा हा जो सरळ तो डेक्कन जिमखान्याकडे गेलेला आहे आणि मागून जो तो शिवाजीनगरकडून. आणि आपण आता पादचारी पुलाच्याच दुसऱ्या बाजूनेच पाहण्याचा प्रयत्न जो करतोय म्हटलं मी तुम्हाला, तो हा पहा असा, म्हणजे जंगली महाराज रोड करून आपण आलो असं, आणि समोर जो दिसतो आपल्याला तो पादचारी पूल. आणि आपण आता पोहोचलोच पहा इथे. हे जे आहे ते छत्रपती संभाजी उद्यान मेट्रो स्टेशन. आपण याच्या अगोदर जे पाहिलं आहे ते असं संपूर्ण तिथपासून पाहिलं होतं. आणि आता आपण अलीकडे जे आलेलो आहे संभाजी उद्यान पुलाकडे, तर त्याचं स्टेटस असं आहे. या बाजूला तर सर्व टाईल्स वगैरे लावून गेलेले झालेले आहेत सर्व.
आणि मला ह्या पुलाची कॅपॅसिटी एकशे दहा टन आहे काहीतरी. आणि मुख्य म्हणजे हा मी आत्ता थोडी चौकशी केली तर साधारण एक जूनच्या दरम्यान हा पूल होण्याची सुरू होण्याची शक्यता आहे. ही आपली मुळा नदी. मी आत्ता संभाजी उद्यान मेट्रो स्टेशनवर उभा आहे आणि समोर लगेच जे आपल्याला दिसतं आहे ते Deccan Gymkhana metro station मे मेट्रो स्टेशन. आणि मी जसं म्हटलं तुम्हाला की सिमिलर ह्याच्या टाईप ह्याचाच एक मिरर कॉपीचा ब्रिज पादचारी मार् मार्गच बनतो आहे, तो पाहतो समोर थोडा दिसतोय आपल्याला, नंतर आपण पाहूयात तो. टाटा कंपनी या मेट्रोची या पुलाचं उभारणी करत आहे. तर चॅनल चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. God bless all of you. Channel like करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. God bless all of you.